सोबतीस हलके सावलीस ऊन.
भोवती तशी ही मोरपीस खूण.
हा सोहळा आम्ही उभा केलाय सगळ्यांनीच मिळून. सो ते एक जरा गोड आंबट गोड आंबट जे आमचे देशमुखांचे फ्लेवर्स आहेत प्रत्येकाचा, <laughs> ते आहेत सगळे फ्लेवर्स या सोहळ्यात सुद्धा. काहीही झालं तरी ईशा शेंडेफळ आहे देशमुखांकडचं, सो कोणीही तिची जागा घेऊ शकत नाही, तिला माहिती आहे. आणि ना जरी कोणी घेण्याचा प्रयत्न केला तर तिला माहिती आहे की ते कसं स्वतःकडे ओढून आणायचं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. aai kuthe kay karte या मालिकेच्या सेटवर आहे आणि यशचं लग्न आहे आणि त्यासाठीच ईशा आणि अनिश माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
आम्ही मस्त आहोत, तू कशी आहेस?
अगदी मजेत. कसं आहे?
खूप कमाल. तू कशी आहेस?
अगदी मजेत आणि खूप सुंदर दिसताय. लग्नानंतर हा देशमुखांच्या लग्नातील, म्हणजे देशमुखांच्या घरात जे काही लग्न वगैरे सुरू आहे, पहिला इव्हेंट असेल, कसं वाटतंय?
मस्त वाटतं. पहिलाच इव्हेंट आहे का?
साखरपुडा झाला.
पहिला किंवा दुसरा असेल I guess.
हा दुसरा, म्हणजे जास्त आमच्या लग्नानंतर आम्ही जरा एकत्र असे इव्हेंट्स फार अटेंड नाही केले, दोन टोकांना असतो. छान वाटतंय, आम्ही खूप दिवसांनी असं आवरलं. सध्या एक खूप मोठं दुःखाचं वादळ आलं होतं आणि त्यानंतर जरासं सगळेच जरा चिअरफुल झालेत यशच्या लग्नासाठी. सो छान वाटतंय.
बरं, खूप सुंदर दिसताय दोघं पण.
Thank you.
एकमेकांना आता कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय कॉम्प्लिमेंट देणार?
तू दे आधी.
साडी अपूर्वावर खूप छानच दिसते नेहमी जेव्हा ती नेसतेस. हा रंग खूप आवडतो मला पर्सनली, त्यामुळे अपूर्वा तू खूप सुंदर दिसतेस आणि ज्यांनी कोणी हे डिझाईन केलंय त्याचे पण आभार मानायला हवेत आपण.
Thank you.
हे खरं खरं बोललायस ना?
मी खोटं बोलतच नाही. खरं.
Apoorva बोलला त्याने मला कॉम्प्लिमेंट दिली.
तू काय देशील कॉम्प्लिमेंट?
काही नाही, as usual he is looking very nice. तो असे हे कुर्ते वगैरे खूप छान कॅरी करतो आणि त्याला आवडतात सुद्धा, as much as my no. आणि हे मी त्याला काल पण म्हणाले की ते वरचं जे ओव्हरकोट आहे ते खूपच एलिगंट आहे आणि छान आहे, रिच वाटतोस.
Thank you.
Kelkar. <laughs>
बरं, आता लग्नात सगळं सुरळीत सुरू आहे, पण काहीतरी असं असेल ना की ज्याने ट्विस्ट असणार किंवा काहीतरी चेंज होणार, काय आहे ते?
आता तो तर तुम्हाला एपिसोडमध्येच बघायला मिळेल ट्विस्ट काय आहे ते. पण हो, सध्या जरा सगळेच एकमेकांना सावरत सावरत हा सोहळा आम्ही उभा केलाय सगळ्यांनीच मिळून. सो ते एक जरा गोड आंबट गोड आंबट जे आमचे देशमुखांचे फ्लेवर्स आहेत प्रत्येकाचा, <laughs> ते आहेत सगळे फ्लेवर्स या सोहळ्यात सुद्धा.
बरं, आता देशमुखांच्या घरी आलेला आहे, जावई म्हणून किती पाहुणचार केला जातो, काय सांगशील?
खरं तर देशमुखांनी हा हे एक असतंच अप्पांचं की या या जावई बापू.
या या जावई बापू.
पण देशमुखांकडे जावई म्हणल्यापेक्षा ते मुलगा म्हणून जास्त वागवतात. सगळं हक्काने करून घेतात की जेवण स्वतःहून घेतोय किंवा, आणि त्यांना माहिती आहे की अनिश किती गुणी मुलगा आहे म्हणून. तर जावयापेक्षा मुलाला आपण जे प्रेम देतो ते देशमुखांकडलं जास्त असतं.
बरं, ईशाचा स्वभाव असा वेगळाच आहे जो, हा <laughs> वेगळाच आहे जरा.
वेगळाच आहे ना, चांगला वाईट आहे, वेगळाच आहे.
तिला मध्येच काहीतरी होतं किंवा तिला प्रत्येकजण स्वतःकडे म्हणजे स्वतःचं अटेन्शन किंवा हे सगळं असतं. आत्ता अनिश मध्ये मध्ये जरा लांब लांब राहतोय किंवा ते सगळं कसं आहे? जो मेहंदीचा सिक्वेन्स होता जो मी पाहिलाय, त्या सिक्वेन्सबद्दल काय सांगशील?
काय आमची सध्या जरा जरा on and off, on and off भांडणं सुरू आहेत खूप, कारण की दोघांचे एरिया ऑफ इंटरेस्ट जरा वेगळे आहेत. ईशाला काही वेगळ्या गोष्टी हव्या आहेत आणि अनिशच्या तिच्याकडून काही वेगळ्या अपेक्षा आहेत ज्याही चुकीच्या नाही आहेत. सो त्यामुळे आमची जरा एक
ज्या चुकीच्या नाहीच आहेत खरं तर.
<laughs> कधी कधी एकमत होणार आहे आपलं.
ज्या चुकीच्या नाही आहेत ना.
<laughs> सो तेच झालंय की ईशा आणि अनिशचं एकमत होत नाहीये, पण प्रेम आहे. सो आम्ही असे इकडे तिकडे फिरून एकमेकांशी भांडून येतो एकत्र.
बरं, ऑफस्क्रीन किती धम्माल चालू आहे, काय सांगशील?
खूप मजा. म्हणजे एकतर बऱ्याच दिवसांनी असा एक सोहळा आला आहे लग्नाचा की जिथे सगळेजण एकत्र आहोत आणि धमाल मस्ती सुरू आहे. हळद झाली ज्याला मी नव्हतो, मेहंदी झाली आणि आता लग्न होतंय. सो आत्तापर्यंत तरी देशमुखांकडलं हे पहिलं लग्न आहे जे खूप शांततेत होतं आहे असं वाटतंय मला. म्हणून धमाल मस्ती सुरू आहे, मजा येते. आणि यश आणि आरोही हे दोन फेवरेट कॅरेक्टर्स आहेत अनिशच्या लाईफमध्ये. सो त्यांचं लग्न बघून आणखीनच मजा येते.
बरं, आता ईशा आईवर जे काही संकट आलंय त्यातून ईशा आईला कशी साथ देते किंवा आत्ताच्या लग्न सोहळ्यात थोडी आई मध्ये मध्ये तिचं स्वतःच्या झोनमध्ये असते, त्यातून ईशा कशी साथ देते?
आत्ता तरी या पॉइंटला ईशा नाही देते साथ फारशी, आपण बघितलंय ते, कारण की आता आई आली आहे घरी आणि आहेत सगळे तिच्या सोबतीला. आजी आहे, अप्पा आहे, यश आहे, अभिदादा आहे, अनघा आहे, सगळे काळजी घेतात. आत्ता ईशाला तिचा संसार नीट करणं हे जास्त फोकस आहे. सो ती सध्या तिचा नवरा, तिची आजी सासू यांच्याकडे जास्त लक्ष देते आणि आईची काळजी घेतली जाते.
बरं, आता आरोही घरात येते, आरोही घरात आल्यानंतर ती लाडकी होणार किंवा असे काही जेलस फील होतंय का तुला आता?
नाही, अजून तरी नाही. काहीही झालं तरी ईशा शेंडेफळ आहे देशमुखांकडचं. सो कोणीही तिची जागा घेऊ शकत नाही, तिला माहिती आहे. आणि ना जरी कोणी घेण्याचा प्रयत्न केला तर तिला माहिती आहे की ते कसं स्वतःकडे ओढून आणायचं. सो जागा निर्माण.
आत्ता तिला दुसरीकडे आपली जागा तयार करायची आहे खरं तर. तर तिला मला वाटत नाही की आरोही आली काय आणि कुठे राहिली काय तिला ईशाला फरक पडत असेल असं मला वाटतं.
हो, आता तरी सुलेखाताई आणि अनिश यांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करणं हा फोकस आहे.
बरं, अनिश स्वतःचं लग्न झालेलं आहे ईशासोबत आणि आता यशचं लग्न होतंय. अनिश म्हणून यशला काय सल्ला देशील?
<laughs>
एकतर आरोहीला जवळून ओळख असल्यामुळे अनिशची आणि त्यांचं एक वेगळं भावा बहिणीचं नातं असल्यामुळे आरोही किती गुणी मुलगी आणि किती चांगली मुलगी आहे मला माहिती आहे. ईशाच्या काही गोष्टी वेगळ्याच होत्या पण ज्या मला आवडायच्या आणि स्वभावाची एक बाजू होती जी अनिशला पटायची नाही, जी आत्ताही पटत नाही आहे. तर यशला असा सल्ला देणार नाही, कारण मला माहिती आहे की यश ची जी पार्टनर आहे आरोही ती कशी मुलगी आहे. फक्त आरोहीला सल्ला देईन मी की कधी कधी यश थोडा डगमगू शकतो, आपण आत्तापर्यंत बघितलंय, तर तू त्याच्यासोबत खंबीर उभी राहा. आणि आत्ता तिचे आई वडील नाही आहे, ती अनाथाश्रमात वाढली आहे, त्यामुळे ती स्वतः एक स्ट्रॉंग मुलगी आहे. तर मला असं वाटतं की सल्ला यशला असेल की एक खूप खंबीर व्यक्तिमत्व तुझ्या साथीला येतं आहे आयुष्यभरासाठी, तर काहीही वाटलं तर मोकळेपणाने तिच्याशी बोल आणि ती सगळं ऐकून घेईल आणि तुझे सगळे दुःख आणि प्रॉब्लेम्स ती सांभाळून घेईल.
मी पण करू शकते सगळे दुःख आणि प्रॉब्लेम्स, आणि माझ्या अशा मूड स्विंग्सच्याच प्रेमात पडला होतास तू.
आरोहीचा?
आता म्हणतो ईशाचा एक स्वभावाचा भाग सोडला, त्याच्याच प्रेमात पडला होता.
नाही, दुसऱ्या बाजूच्या प्रेमात पडलो होतो मी.
सगळ्या बाजूच्या प्रेमात पडलेला म्हणून लग्न केलं.
बरं, आरोहीचा भाऊ म्हणून कान पिळणार का यशचा?
नक्की, म्हणजे मला आवडेल पिळायला. आत्ता तो शूट झाला नाहीये, पण हो नक्की पिळणार. आरोहीचा भाऊ म्हणूनही आणि यशचा मित्र म्हणून.
बरं, खूप छान गातोस तू, तर एक गाणं झालंच पाहिजे. अपूर्वासाठी म्हणालास तरी चालेल किंवा ईशासाठी म्हणालास तरी चालेल.
पण ईशा किंवा अपूर्वा ही सुद्धा अप्रतिम गाते, तो आपल्याला
नाही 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 नाही, लगेच लगेच लगेच.
चालेल, आपण दोघांकडून गाणं
सगळ्यांनाच माहिती आहे.
हो लगेच लगेच.
गाऊ.
अरे तू माझ्यासाठी, हो पण तू काय म्हणालीस आधी की माझ्यासाठी गा,
दोघांकडनंही म्हणते ती.
हा, आधी
ईशासाठी गा.
पण मग हे अदर वे राऊंड पण असलं पाहिजे, तूही माझ्यासाठी गा.
मी मनात गाते ना तुझ्यासाठी गाणं.
आणि ते असं कॅन्सल आउट करायला आपण दोघे एकच गाणं गाऊ असं मला वाटतं.
नाही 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 नाही, सिंगल सिंगल
ठीक आहे, आम्ही एकत्रच गातो. आम्ही जरा आमचा एक ड्युएट सेट आहे.
आहे का ऑलरेडी सेट?
नाही, डुएट सेट आहे म्हणजे आमच्याच सिरियलमधलं एक गाणं आहे जे आम्हाला खूप आवडतं.
दोघांनाही खूप आवडतं आणि ते आम्ही एकत्र गायला आम्हाला
याआधी आम्ही गायलोय म्हणून ते पुन्हा गातो.
काय.
स्टार्ट.
हा पुढचं तू गाशील ना.
अजिबातच आता.
सोबतीस हलके सावलीस ऊन,
भोवती तशी ही मोरपीस खूण, सोबतीस हलके सावली सोन.
सोबतीस हलके सावली. वा,
Thank you.
खूप गोड बॉन्ड आहे तुमचा आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you.
तुला पण खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या चॅनलला आणि प्रेक्षकांना सुद्धा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.